आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील नगरविकास खात्याच्या कामगिरीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीत फडणवीस यांनी नगरविकास विभागाची कामगिरी अत्यंत सुमार असल्याचं म्हटलंय आणि अधिकाऱ्यांनी तातडीनं त्यात सुधारणा करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे महायुतीतील नेत्यांमध्ये ऑल is not वेल असल्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी शुक्रवारी बैठक घेतली. या बैठकीला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासह अनेक विभागाचे मंत्री व सचिव उपस्थित होते. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनुपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेषतः अमृत 2 योजनेच्या अंमलबजावणीत नगरविकास विभागानं आतापर्यंत जी कामगिरी करण्यात आली, त्यात नगरविकास खात्यानं कामचुकारपणा केल्याबद्दल त्यांच्या कामावर देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ही योजना 2021 मध्ये सुरू झाली असून मार्च 2026 पर्यंत तिचा कालावधी असणार आहे. या योजनेसाठी महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून 9,000 कोटी रुपयांहून अधिक निधी मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.